पंधरा वर्ष पंधरा वर्षाचा दरवर्षी पाच कोटी रुपयाचा यांना विकास निधी मिळतो, फंड मिळतो. पंधरा पाची पंच्याहत्तर दशरथराव पंच्याहत्तर कोटी रुपये मिळाले विकास कामांना. परंतु आमच्या गोळेगावला किंवा जुन्नर परिसरात, जुन्नर तालुक्यात पंच्याहत्तर पैसे सुद्धा आलेले नाहीत. लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टला जो कर आहे अतुल शेठ पंचवीस रुपये, तो कर रद्द करण्याच्या बाबतीत आम्ही दर रविवारी त्यांच्याकडे जायचं. प्रत्येक वेळेला काही नाही तरी काय काय कारण सांगायची. मागे एकदा दोन हजार पंधराला गेलो, चार दिवस थांबलो, त्याचा काय उपयोग झाला नाही. त्या मिनिस्टरला भेटायला गेलो, त्याचा उपयोग नाही. परत सात जानेवारी दोन हजार सोळाला पुन्हा गेलो, साहेबांनी आम्हाला बोलावलं, म्हणले तुम्ही या, लोकसभा चालू आहे. गेलो आम्ही. गेल्यानंतर त्यांच्या घरी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्या खात्याच्या डायरेक्टर ऑफ जनरलकडे गेलो, त्याच्याशी चर्चा केली. पुन्हा घरी आल्यानंतर मी साहेबांना सांगितलं की या मिनिस्टरला आपल्याला उद्या सकाळी भेटायचे. मिनिस्टरला भेटायचं म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्या पीएल ला सांगितलं, पवार साहेबांच्या पीएल ला फोन लावा, उद्या सकाळी पवार साहेबांची भेट घ्यायची आपल्याला पहिली. पवार साहेबांच्या पीएल ला फोन लावला, साडेनऊची वेळ दिली, पण दुसऱ्या दिवशी त्या गाड्याची तारीख होती, पाच पन्नास जण रात्रीच तिथे येऊन थांबले. ते गेले गाड्याच्या या याला तारखेला, आमची तारीख तशीच राहिली. सांगायचा मुद्दा काय, आम्ही दोन वेळा दिल्लीला गेलो, परंतु हा तिकीट कर पंचवीस रुपये काय रद्द झाला नाही आणि त्याचा काही उपयोग झालेला नाही. आता शेवटच्या वेळेला गेलो, हा रस्ता अतुल शेठ किंवा वल्लभ शेठच्या काळात झालेला आहे, त्याच्यानंतर कोणी पाहिलंच नाही याच्याकडं. सांगितलं गोळेगाव फाटक ते नदीपर्यंत एक किलोमीटरचा रस्ता करून द्या, म्हणजे किरकोळ काम मी करीत नाही. आता किरकोळ काम तर मी करीत नाही. आणि साडेआठ कोटीचा निधी परत केला, साडेआठ कोटीचा निधी परत केला. शंभर गावचे एक एक किलोमीटरचे रस्ते झाले तिथे, परंतु नाही केलं काम ते. सांगायचा मुद्दा असा की इच्छा पाहिजे, हे will will find a way. इच्छा असेल तर मार्गदर्शन. तुमचा जर इच्छा असली असती तर शंभर गावचे रस्ते झाले असते, पण इच्छा नाही. सरकारकडे निधी साडेआठ कोटी परत केला, काय उपयोग झाला त्याचा? अशी परिस्थिती आहे. तर मला प्रामुख्याने पवार साहेबांचं अभिनंदन करायचे की पवार साहेबांनी अतिशय चांगला लोकसभेचा उमेदवार अमोल कोल्हे या रूपाने आपल्याला दिलेला आहे. अतिशय हुशार माणूस आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारा माणूस आहे आणि त्याला जर खरोखर या ठिकाणी जर संधी दिली तर आपल्या संधीचं सोनं होणार आहे. आपले प्रत्येक कुठल्याही प्रकारची कामं आपल्याला करून घेता येतील. आणि अतुल शेठ हा जो केटी बांधाऱ्याचा जो विषय मांडलाय अतिशय जिव्हाळ्याचा विषय. आता नदीमध्ये पाणी नाही, आमच्या नदीत पाणी नाही, मोटरी चालती नाही.
द्राक्ष बागा जगवायच्या कशा? सगळ्यात महत्वाचा प्रश्न, एखादं भाजीपाल्याचं दीड महिन्यात जर पीक गेलं तर त्या शेतकऱ्याची विशेषतः फार मोठे नुकसान नाही, पण द्राक्ष बागा जर जळाल्या तो शेतकरी परत आयुष्यात उभा राहू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती. म्हणून कळकळीनं आम्ही अंकुश शेटला सुद्धा सांगितलं होतं की हा किटी बंधाऱ्याचा गावचा प्रश्न हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता पंतप्रधानांनी गेल्या पाच वर्षापूर्वी जी आश्वासने दिली त्या संबंधी जर बोलायचे ठरलं तर पंधरा पंधरा लाख रुपये आपल्या खात्यात जमा होणार होते, पण नुसती पुढे सोडली त्याने पंधरा लाख रुपये जमा करणार. हे बँकेमध्ये पण झुंबडच्या झुंबड शंभर रुपये भरून खातं खोलायचं. आता पंधरा लाख येतील, आता पंधरा लाख येतील, पाच वर्ष गेली पाच पैसे नाही आले. अशी अनेक प्रकारची भूलथापा दिल्यात. आणि ही तशी जोडी लईच हुशार आहे, नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही जोडी ना एकाला भारत जिंकून टाकतील अशी परिस्थिती आहे. लय हुशार मंडळी आहे दोन्ही पण. त्यांच्या पक्षात काय चाललंय सगळं आता? टू मॅन, फक्त टू मॅन कारभार पाहतात हे दोघं जण अख्ख्या भारताचा कारभार पाहतात. कुठले मंत्री काहीच बोलू शकत नाही यांच्या पुढं. हा हिटलर पद्धती आली तेव्हा पवार साहेब सांगतात ना काय खायला परत निवडणूक सुद्धा होणार नाही या दोघांच्या कारकिर्दीत, तर सांगता येत नाही. ते संधी आलेली आहे, तर ही संधी आपण आता सोडायची नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून द्यायचं आम्ही ठरवलेलं आहेच. आम्ही ग्रामपंचायतीच्या प्रचारासारखा आम्ही सर्वजण गावातले जे आहेत पाच पंचवीस जण हे ग्रामपंचायतीच्या प्रचारासारखं घरोघर जाऊन प्रचार करणारे आणि मतदान करून घेणारे. त्यावेळेला आम्ही हे पूल आम्हाला आम्ही होड्यान जायचं जुन्नरला, आम्ही ओढलं तिथं त्यावेळेला गेलो म्हणजे आम्हाला पूल करून द्या, म्हणजे पेटी पाहिजे पहिली पंचायत समितीच्या निवडणुका पुढे आल्या होत्या, म्हणलं पेटी दाखवतो तोपर्यंत येणार नाही आम्ही तुमच्या परत. सगळ्या गावाला विनंती केली, घरोघर जाऊन प्रचार केला आणि गणपतराव शेटे यांना आम्ही पंचायत समितीचा उमेदवार निवडून दिला, पेटी भरून दिली आणि नंतर पंधरा दिवसांनी गेलो, एकोणीस लाख रुपयाचा पूल मंजूर लगेच. आम्ही शब्दाला पक्के आहेत, तुम्ही आमचं काम करा आम्ही तुमचं काम करतो. आम्ही पहिल्यांदा आम्ही पेटी दाखवू अमोल कोल्हे यांची. आमच्या गावात जेव्हा एवढं मतदान आहे ना, कमीत कमी नव्वद टक्के मतदान हे आम्ही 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 अमोल कोल्हेला देऊ आणि अमोल कोल्हेला मतदान दिल्यानंतर तुम्ही आमच्या आमचं किटीचं काम करायला पाहिजे, ही तुम्हाला विनंती आहे. आता किटीचं काम करायला शासनामध्ये त्या ठिकाणी अतुल शेठ पाहिजेत. ती निवडणूक चार महिन्यांनी आलेली आहे, ते आमच्या ध्यानातच आहे. यावेळेला कोल्हेला निवडून द्यायचं आणि त्यावेळेला बेनकेला निवडून द्यायचं, अशा प्रकारचं आमचं काम ठरलेलं आहे.
तिकीट मिळालं पाहिजे मला.
मिळणार ना तुम्हाला तिकीट, दुसरं कोण देणार आहे, तुम्हीच घ्यायचं तिकीट.
तुम्हाला प्रतिस्पर्धीच कोण आहे तिकिटाला? तर एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या सर्वांचं ठरलंय आणि आम्ही सर्वजण ग्रामपंचायतीप्रमाणे प्रचार करून आमच्या गावचे जास्तीत जास्त नव्वद टक्क्यापर्यंत मतदान हे अमोल कोल्हेला कसं होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहणार आहे. तुम्ही आमच्या गावाची काही काळजी करू नका. जरी प्रचाराच्या निमित्तानं अमोल शेठ आम, आमच्याकडे आले नसतील, आम्ही रोज संध्याकाळी नऊ वाजता अमोल कोल्हेला पाहतोच आहे ना, त्यात काही चिंता नाही काही. फक्त एकदा प्रत्यक्षात आले असते, सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या असत्या, महिला भगिनींची सुद्धा भेट झाली असती की व प्रत्यक्षात अमोल कोल्हे कोण आहे हे त्यांनी पाहिलं असतं. परंतु ज्यावेळेला परत वेळ आल्यावर एकदा या, जमलं तर. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.